आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षको नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या अथक प्रयत्नानंतर राजेवाडी तलावातून सांगोला तालुक्यासाठी पाणी सोडण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडं सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. याबाबत त्यांनी सातत्यानं निवेदनही दिली होती. याच अनुषंगानं बाबासाहेबांनी केलेल्या प्रयत्नाला यश आलं असून सांगोला तालुक्यासाठी राजेवाडी तलावातून अखेर पाणी सोडण्यात आले. तर सांगोला तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. राजेवाडी तलावामधून सांगोला तालुक्यासाठी पाण्याचं उन्हाळी आवर्तन अखेर सोडण्यात आले. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नांना यश आलं असून सांगोला तालुक्यासाठी राजेवाडी तलावामधून पाणी सोडण्यात आले. राजेवाडी तलावातून सोडण्यात आलेल्या या पाण्याचा फायदा पुजारवाडी, दिघंची, उंबरगाव, खवासपूर, कटफळ, शेरेवाडी, बनगरवाडी, अचकदानी, लक्ष्मीनगर, जाधववाडी, चिकमहूद, नरळेवाडी, वाकीशिवणे यासह इतर असंख्य गावांना या पाण्याचा फायदा होणार आहे. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी राजेवाडी तलावामधून सांगोला तालुक्यासाठी शेतीसाठी पाणी सोडावं याबाबतचं सातत्यानं निवेदन देऊन पाठपुरावा केला होता. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मागणीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं पाणी सोडण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार आजच सांगोला तालुक्यासाठी राजेवाडी तलावामधून पाणी सोडण्यात आले. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं असून राजेवाडी तलावातून अखेर सांगोला तालुक्यासाठी पाणी सोडण्यात आले.
राजेवाडी तलावामधून सांगोला तालुक्यासाठी पाणी सोडावं अशी मागणी अनेक दिवसांपासून शेतकरी करत होते. याच अनुषंगानं शेतकऱ्यांनी आंदोलनही केली होती. सातत्यानं निवेदनं, मागण्यांचा पाठपुरावाही केला होता. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी राजेवाडी तलावामधून सांगोला तालुक्याला पाणी सोडावं ही मागणी सातत्यानं लावून धरली होती. याबाबतचा प्रश्न आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधिमंडळाच्या मुंबई इथं झालेल्या अधिवेशनात मांडला होता. याबाबत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या पाण्याच्या प्रश्नाबाबत आमदार बाबासाहेब देशमुख यांना घेऊन एका बैठकीचंही आयोजन केलं होतं. या बैठकीतही आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आक्रमक होत राजेवाडी तलावामधून तातडीनं सांगोला मतदारसंघासाठी पाणी सोडण्याची मागणी केली होती. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडेही पाठपुरावा केला होता. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या या पाठपुराव्यानंतर जलसंपदा विभागानं सांगोला तालुक्यासाठी राजेवाडी तलावामधून पाणी सोडण्याचा अखेर निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळं शेतकऱ्यांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.